नमस्कार, Piya family & kitchenमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ओल्या बोंबलाचा रस्सा. तर तो कसा बनवायचा तर पाहूयात. इथे मी पाव किलो बोंबील घेतलेले आहेत व ते कापून घेतलेले आहेत व स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. वाटण्यासाठी लसूण पाकळ्या 4 ते 5, अर्धा टोमॅटो, कोथिंबीर, ओल्या खोबऱ्याच्या कापा 9 ते 10, मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. टोपामध्ये 2 चमचे तेल, तेल चांगला गरम झाल्यानंतर चिमूटभर हिंग, एक हिरवी मिरची, 14 ते 15 ठेचलेले लसूण पाकळ्या, लसूण चांगला गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचा आहे. 5 चमचे मसाला, हळद 1 चमचा. मसाला आणि हळद चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि यात आता वाटलेला वाटण टाकायचा आहे, तोही चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मीठ चवीनुसार, अर्धा वाटी चिंचेचा रस, 1 कप पाणी, ओले बोंबील, चिरलेली कोथिंबीर. 7 ते 8 मिनिटं रस्सा हा चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर आपला बोंबलाचा रस्सा तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.